ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यासाठी पंढरपूर येथील जुनी वडर गल्ली समाज मंदिर येथे विशेष शिबिराचे आयोजन महास्वराज्य अभियानांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने व समाजसेवक लखनदादा चौगुले यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, प्रमुख उपस्थिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी दयावान ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध शासकीय लाभाच्या योजना व प्रमाणपत्र नागरिकांना वाटप करण्यात आले. 2 दिवस चाललेल्या शिबिरामध्ये जात प्रमाणपत्र, वृद्ध अवस्था पेन्शन योजना, ration card, Ayushman Bharat card, दिव्यांग प्रमाणपत्र, शैक्षणिक विभागाच्या योजना, आधार कार्ड, मतदान कार्ड, वयाचे प्रमाणपत्र, विधवा घटस्फोट महिला पेन्शन यासह विविध शासकीय लाभाच्या योजनेचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन महसूल व वन विभाग, महाराष्ट्र शासन, महास्वराज्य अभियान अंतर्गत पंढरपूर कार्यालय व भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले होते.
इथे ज्यांचा जातीचा दाखला काढलेला नव्हता त्यांचा जातीचा दाखला काढून दिलेला आहे. त्याचप्रमाणे रेशनिंग कार्ड काढलेलं नव्हतं तर ते देखील नाव नोंदणी करून रेशनिंग कार्ड काढलेलं आहे. रेशनिंग कार्डमध्ये नाव असून देखील ज्यांना माल भेटत नव्हता तो माल इथं भेटणार आहे आता इथून पुढे या लोकांना. त्याचप्रमाणे ज्यांचे आई वडील वारलेले आहेत त्या मुलांचे देखील फॉर्म भरून घेतलेले आहेत की इथून पुढे त्यांना जे काही सहकार्य करता येईल ते त्यांनी आता इथून पुढे करणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या विधवा महिला असतील त्या विधवा महिलांचे देखील फॉर्म भरून घेतलेले आहेत की त्यांचे रेशनिंग कार्ड सेपरेट करून त्यांना माल पण भेटेल आणि जे काही दुसरी मदत असतील तेही करून देता येईल किंवा त्यांचा पगार सुद्धा चालू करता येईल. ह्या सगळ्या अडचणी इथे सगळं प्रत्येकाचे वेगवेगळे विभाग वाटून दिलेले आहेत. त्या पद्धतीने इथे ते लोक काम करत आहेत की बाबा कोणाला काही अडचणी आहेत त्या सगळं सॉल्व्ह करून वेगवेगळा फॉर्म भरून ते आता काय असेल ते सहकार्य करतील. मी आणि माझे सर्व जे गल्लीतले असतील की ज्यांना बाबा मदत झाली त्यांच्यावर सर्वांच्या वतीने मी लखनदादाचे आभार मानते. धन्यवाद. Thank you.